यवतमाळपासून बावीस किमी अंतरावर असलेल्या नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील कळंब हे तालुक्याचं ठिकाण, मात्र कळंबची ओळख चिंतामणी देवस्थान याने प्रसिद्ध आहे. विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आपण पाहू शकतो की हेमाडपंथीच्या काळात ते ग चिंतामणी अर्थात गणेश बाप्पाची मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आली होती. एका दगडापासून, ते पण विशेष म्हणजे दक्षिण मूर्ती मानल्या जाते. या मंदिरात संपूर्ण महाराष्ट्रातून लोक दर्शनासाठी येत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
असंख्य लाखो भाविक दर्शनासाठी रांगा लावलेल्या आपण पाहू शकतो. या मंदिरात भाविकांची बाराही महिने गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तीस फूट आतमध्ये या म- मंदिर बांधण्यात आलेलं आहे दगडापासून. माझ्यासोबत पुजारी आहे, आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेणार आहोत. काय माहिती आहे तुमच्याकडे चिंतामणी देवस्थानासंदर्भात?
या श्री चिंतामणी म्हणजे इंद्रदेवाला जेव्हा गौतम ऋषींनी शाप दिला होता त्यावेळेस शापमुक्ततेसाठी परत इंद्रदेव देवांचे राज्य गौतम ऋषीकडे गेले की हा कारभार कसा सांभाळणार, म्हणून इंद्रदेवांना उशाप दिला गौतम ऋषीने की तुम्ही कदंब क्षेत्री जा. कदंब म्हणजे कदंबाचे वृक्ष असलेले कदंब क्षेत्र. इथे या क्षेत्रात कदंबाचे वृक्ष त्याही काळात भरपूर होते, आजही भरपूर आहे, म्हणून याला कदंब क्षेत्र हा नावाने उल्लेखित असल्यामुळे गौतम ऋषीने त्यांना इंद्रदेवाला सांगितले तुम्ही कदंब क्षेत्री जाऊन महागणपतीची तपस्या करा. महागणपती जेव्हा श्री चिंतामणी रूपात प्रसन्न होईल आणि प्रकटेल त्यावेळेस तुम्ही शापमुक्त व्हाल, असा उशाप गौतम ऋषींनी इंद्रदेवाला दिला. त्यानुसार इंद्रदेव इथं आले, त्यांनी हजारो वर्ष तपस्या केली. इंद्रदेवाच्या तपस्येला फलीभूत श्री महागणपती जे या रूपात प्रकटले तेच म्हणजे श्री चिंतामणी भगवान. त्यामुळे गणपतींना असा त्यांची इच्छा झाली की आता मला न मागता देवानी श्री चिंतामणींनी शापमुक्त केलं. मग इंद्रदेवाची अशी इच्छा झाली की माझा तुम्हाला अभिषेक करण्याची इच्छा आहे. अभिषेकासाठी पाहिजे नसते पाणी, जल. जल म्हणजे गंगा, गंगा माता म्हणजे गणपतीची मातुश्री. त्यांनी माता गंगेला आवाहन केलं. गणपतीने आपला शस्त्र म्हणजे अंकुश मारून जो कुंड तयार केला समोर, हा गणेश कुंड त्या अंकुशाच्या माराने तयार झाला आणि माता गंगेला या कुंडामध्ये आवाहन केलं. माता गंगा ही ते आल्या पुत्राच्या आवाहनाला हाक देऊन आणि इंद्रदेवाने त्या गंगेनीच श्री चिंतामणीचा पहिला अभिषेक या सृष्टीवर केला. असं या सृष्टीवरचं अद्भुत पहिलं मंदिर जे दक्षिणमुखी चिंतामणीचं आणि हे पूर्ण मंदिर महादेवाच्या पिंडीच्या आकारातलं आहे, इंद्रकालीन मंदिर. त्यामुळे इंद्रदेवावर परत श्री चिंतामणीने असा वर मागण्याचं आवाहन केलं की तुम्ही माझा अभिषेक केला, आता मला परत तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे, म्हणून काहीतरी मागा. इंद्रदेवाने असं मागितलं की माझी प्रजा जे इथे येईल त्या प्रजेवर तुम्ही कृपा करत राहा. प्रजा म्हणजे कोण? आपण सर्व जनता. तर इंद्रदेवाच्या या अशा मागण्यानुसार माता गंगेने एक वर दिला की मीही दर बारा वर्षाच्या पश्चात इथे येत राहील आणि सर्व भक्तांना इथे कृपा करत राहील. त्यानुसार त्या काळापासून इंद्रदेवांच्या वरदानापासून श्री चिंतामणी आणि माता गंगा दर बारा वर्षांनी इथे प्रकट होत असते असा गणेश पुराणात उल्लेख आहे. त्यानंतर गृत्समद ऋषींनी इथे तपस्या केली, हा मुदगल पुराणातला उल्लेख असून इथे गृत्समद ऋषींनी अनेक ऋषी येऊन गेले, त्यापैकी गृत्समद ऋषींनी सुद्धा श्री चिंतामणीची तपस्या केली. त्यांना श्री चिंतामणी प्रसन्न होऊन त्यांच्या मार्फत जगाला जे कापूस दिलं त्या कापसाची शेती इथे करून त्या कापसापासून वस्त्र बनवण्याची कला श्री चिंतामणीने गृत्समद ऋषीमार्फत या गावातूनच सुरुवात झाली असा मुदगल पुराणात उल्लेख आहे. त्यानंतर मुदगल पुराणानुसारच गृत्समद ऋषींची तपस्या चालूच राहिली. त्यामुळे परत श्री चिंतामणी त्यावर प्रसन्न होऊन त्यांना वजाबाकीचं उन्नत रूप भागाकार आणि बेरजेचं उन्नत रूप गुणाकार हे दोन्ही चिन्ह श्री चिंतामणींनी गृत्समद ऋषीमार्फत जगाला दिले असाही उल्लेख मुदगल पुराणात आहे. त्यानुसार इथे दर चतुर्थीला महिन्यातली संकष्टी चतुर्थी आणि विनायकी चतुर्थीला अनेक भक्त येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असा भक्तांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. वर्षातल्या येणाऱ्या माघ माघी महिन्यातली आम्ही उत्सव साजरा करतो. त्यानंतर भाद्रपद चतुर्थी, आता जे दोन दिवसांनी उत्सव येणार आहे त्याही महिन्यात आम्ही गणपतीचा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करतो. अनेक लाखो देश विदेशातले भक्त इथे येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि श्री चिंतामणी सर्वांचं कल्याण करतात. असे श्री मंगलमूर्ती श्री चिंतामणी सर्वांचं कल्याणच करतात.
नक्कीच आपण बघतोय की यवतमाळ जिल्हा कापूस उत्पादक जिल्हा म्हणून संपूर्ण देशात ओळखला जातो. मात्र मी ज्या मंदिरामध्ये उभा आहे तिथं आपण पाहू शकतो की दर बारा वर्षांनी या गणेश कुंडाजवळच गंगा अवतरली जाते. संपूर्ण हा परिसर जो असते तो पाण्यानं भरलेला असतो आणि या गंगा जेव्हा दर बारा वर्षांना अवतरली जाते तर यावेळी भाविकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी चिंतामणी देवस्थानामध्ये पाहायला मिळते. या बाराही महिने या मंदिरात भक्तांची गर्दी दर्शनासाठी असते. विशेष म्हणजे गणेश चतुर्थी दरम्यान दर म महिन्यात गणेश चतुर्थी यावेळेस भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात चिंतामणी देवस्थानात पाहायला मिळते आणि जागृत देवस्थान म्हणून अशी आख्यायिका भाविकांची आहे. त्यामुळे या देवस्थानाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.